नमस्कार.
नमस्कार.
Green yuva कंपनीमार्फत आपण नांदगाव तालुक्यातील कुठले गाव सर आपले हे?
सावरगाव.
सावरगाव या गावी आपण, सर आपलं नाव सांगा.
माझं नाव गोरख निवृत्ती कारे, मुक्काम पोस्ट सावरगाव, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक.
सर आपण तुम्हाला ग्रीन युवाचे काही प्रोडक्ट दिले, त्यातलं पहिलं आपलं सॉईल वरदान, बरोबर?
हो, हो.
सॉईल वरदान तुम्ही पाट पाण्यातून दिलं, सोविंग आणि आवरा पण पाट पाण्यातून दिलं आणि ग्रोविंग आणि आवरा स्प्रे घेतला, बरोबर ना?
हो. हो.
आतापर्यंत आपण हे चारच प्रोडक्ट वापरले. आता या चार प्रोडक्टमध्ये मला सांगा सर, काय तुम्हाला फरक जाणवला?
वरदान लोट पाण्यातून दिल्यामुळे ना जमीन भुसभुशीत झाली आणि पांढऱ्यामुळे जास्त वाढले.
ओके. मुळ्यांची संख्या वाढली, बरोबर?
हो, हो.
सोविंग आणि आवरा दिल्यानंतर काय जाणवलं सर आपल्याला?
पात हिरवीगार झाली आणि पातीची संख्या वाढली.
ओके.
हो.
आणि अन्नद्रव्य तयार झालं चांगल्यापैकी.
तयार आहे.
त्याच्यानंतर ग्रोईंग आणि आवरा दिल्यानंतर काय जाणवलं सर आपल्याला?
त्याचं हो.
गर्भधारणा झाली, सगळ्यात महत्त्वाची प्लॉटला कलर आला, बरोबर आहे?
कलर आला. हो.
गर्भधारणा झाली, कलर आला आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या झाडाची वाढ झाली आणि प्रकाश संश्लेषण क्रिया फास्ट झाली, त्याच्यामुळं आपल्या कांद्याची मान एकसारखी झाली, बरोबर ना?
दिसतोच आता. हो.
सर मला सांगा, आता हाच प्लॉट आपला जर समजा केमिकलमध्ये करायचा ठरला असता तर काय किती खर्च आला साधारण?
हो. त्याला कमीत कमी एक बिघ्याला 7-8 हजार रुपये लागले असते.
7-8 हजार रुपये.
हो.
तेच उदाहरण द्यायचं ठरलं तर आपल्या शेजारी एक केमिकलचा प्लॉट आहे, माझ्या उजव्या हाताला जो आहे तो केमिकलचा आहे, 100% केमिकलचा आहे, बरोबर ना?
हो. हो.
आणि एका दिवसाची लागवड आहे, बरोबर ना?
हो. बरोबर.
आता दोघांमध्ये काय फरक आहे हा तुम्ही स्वतः बघू शकता, इतर शेतकऱ्यांना सांगू शकता, बरोबर ना?
हो, बरोबर.
एका दिवसाची लागवड, दोघांमध्ये जमीन आसमानचा फरक आहे.
फरक मी सांगितल्यापेक्षा समोरासमोर रिझल्ट आहे.
समोर आहे, मी दोघांच्या सेंटरला उभा आहे, इकडे केमिकलचा प्लॉट आहे, इकडे आपला ऑर्गॅनिकचा प्लॉट आहे, बरोबर ना?
हो. बरोबर. हो.
आता या दोघांचा खर्चाची तुलना जर केली तर किती खर्च आला साधारण?
आम्हाला बिघ्याला 7-8 हजार रुपये लागले.
बरोबर.
हो.
आणि तोच खर्च जर आपला ऑर्गॅनिकमध्ये केला तर किती खर्च आला तुम्हाला तो?
आम्ही आता 2200 रुपयाची औषधं घेतलेली त्यासाठी.
फक्त जिथं 8-10 हजार लागणार तिथे तुम्हाला 2200 रुपये लागले, बरोबर ना?
तिथं 2200 रुपयाचे. हो. हो.
अजून फार तर फार आपल्याला आपला ऑर्गॅनिकचा 1400 रुपये खर्च येईल, म्हणजे 3600 रुपयामध्ये तुमचा प्लॉट निघणार आहे, बरोबर ना?
अच्छा. बरोबर.
म्हणजे मी हमेशा सांगतो, ऑर्गॅनिक जे आपलं ऑर्गॅनिक जे केमिकल आपलं सॉरी ऑर्गॅनिक जे ग्रीन युवाचे प्रोडक्ट आहे ते वापरल्यानंतर तुम्हाला 50% हा खर्च 100% कमी होतो, हे 100% सिद्ध झाले, बरोबर ना?
बरोबर. हो.
आता मला सांगा सर, यातून तुम्ही लोकांना काय संदेश देऊ शकता आपल्या शेतकरी मित्रांना,
हे औषध वापरल्यानंतर आहे ना याचा जवळजवळ म्हणजे 101% रिझल्ट मला दिसला आहे. आणि शेजारचे कांदे आणि आपले कांदे याच्यात म्हणजे जवळजवळ 80%चा फरक आहे जवळजवळ.
बरोबर?
हो.
म्हणजे 100% आपल्याला कन्वर्ट करायला अजून 20% बाकी आहे आणि त्यात आपले औषध पण बाकी आहे, म्हणजे आपण 100% रिझल्ट दाखवू शकतो इथं, बरोबर ना?
बरोबर. हो, बाकी मिळतोय. हो, बरोबर. हो.
सर मला एक सांगा, आता हेच काम जर आपल्याला आजूबाजूचे शेतकरी त्यांना जर आपल्याला सांगायचं ठरलं तर तुम्ही काय कुठल्या भाषेत सांगू शकता?
माझ्याकडे आत्तापर्यंत 2-4 शेतकरी येऊन गेले, त्यांना तो रिझल्ट 100% पटलेला आहे. पण मी त्यांना असं सांगू इच्छितो की हे औषध दिल्यानंतर 100% रिझल्ट आहे. मुळीची संख्या वाढते, जमीन भुसभुशीत होते आणि कांदे हिरवेगार दिसतात.
आणि 50% खर्च कमी लागतो, बरोबर ना?
कमी खर्चही कमी वाचतो होतो त्याच्यापेक्षा.
तुम्ही 100% समाधानी सर?
हो, 100%.
धन्यवाद.
धन्यवाद.
आता याच्यामध्ये आपण पाहू शकतो की कांद्याची मान पण कशी छान झालेली आहे, वेणी पण चांगली झालेली आहे. ठीक आहे. आणि मुळ्यांची संख्या पण तुम्ही इथे पाहू शकता की कशा प्रकारे इवन पूर्ण पाटामध्ये मुळी उतरलेली आहे. ठीक आहे ना. तर एवढ्या छान पद्धतीने मुळ्यांची संख्या सुद्धा आपले ह्या प्लॉटमध्ये वाढलेलं दिसते. प्लॉट पूर्णपणे हिरवागार आहे. आणि आपलं ट्रीटमेंट चालू करण्याच्या अगोदर हा जो प्लॉट तुम्ही आता पाहताय डाव्या हाताचा, हा प्लॉट आपल्यापेक्षाही ह्या प्लॉटपेक्षाही सरस होता, बरोबर ना सर?
हो, बरोबर.
की ह्या आता आपलं ट्रीटमेंट करा.
मी एकाच दिवसाची लागवड आहे.
ज्या दिवशी मी औषध दिलं त्या दिवशी हा प्लॉट एक नंबर प्लॉट होता आणि आज बघतो दोघांमध्ये जमीन आसमानचा फरक आहे.
जमीन आसमान फरक. महत्वाचा मुद्दा सांगायचा आहे की ग्रोविंग आणि आवरा याची फवारणी केल्यानंतर 5 दिवस याच्यावर दवाचं प्रमाण कमी झालं आणि शेजारचा जो प्लॉट आहे ते त्या पिरियडमध्ये तो भुरका दिसत होता. हा एक महत्वाचा मुद्दा मला सांगायचा आहे.
म्हणजेच आपलं ग्रोईंग आणि आवरा दिल्यानंतर जे ग्रोईंगमध्ये तेलकटपणा असल्यामुळं दव आणि बादळ त्याच्यावर थांबत नाही, बरोबर ना?
थांबता. हा, बरोबर बरोबर दिसतोय, भुरका दिसायचा.
त्याच्यामुळं आपला प्लॉट हिरवागार दिसतो आणि इकडचा प्लॉट 100% बुरका किंवा पांढरा दिसतो, बरोबर ना?
हो, हा फरक जाणवतो.
धन्यवाद.
धन्यवाद.